नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीला आपण तिळाचे लाडू किंवा वड्या करतो, पण काय होतं, घरात कुणाला लाडू आवडतात तर कुणाला वड्या आवडतात. मग अशा वेळी आपल्याला दोन्ही वेगवेगळं करावं लागतं. म्हणूनच आज आपण एकाच मिश्रणात वड्या आणि लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. चला बघूया. तिळाची वडी आणि लाडू करण्यासाठी कढईत 4 वाट्या तीळ घेतलेले आहेत. तीळ खमंग भाजून घेऊया. 4 वाट्या तीळ म्हणजे हे वजनी अर्धा किलो तीळ आहेत. हे विना पॉलिश तीळ आहेत, यालाच गावरान तीळ म्हणतात. हे तीळ थोडेसे काळपट असतात, पण याला चव मात्र खूप छान असते. तीळ भाजताना गॅस लो फ्लेम ठेवूनच तीळ भाजायचे आहेत. गॅस मोठा ठेवून भाजले तर पटकन भाजले जातात, पण आतून कच्चेच राहतात आणि त्याची वडी खमंग अशी होत नाही. म्हणून गॅस लो फ्लेम ठेवूनच तीळ भाजायचे आहेत. एवढे तीळ भाजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं वेळ लागतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तीळ खमंग भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूया. तीळ पूर्ण गार होऊ द्यायचे आहेत. तीळ गार झालेले आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करूया. तीळ बारीक करताना मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, त्यामुळे तिळाला तेल सुटतं. मिक्सर चालू बंद करत तीळ बारीक करायचे आहेत. हे बघा, तिळाची अशी जाडसर पावडर करायची आहे. असेच बाकीचेही तीळ बारीक करून घेऊया. सगळे तीळ बारीक करून झालेले आहेत. यामध्ये आता भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट 1 वाटी. हे मी सालासकट शेंगदाण्यांचं कूट केलेलं आहे. तुम्ही सालं काढलेल्या शेंगदाण्यांचं कूटही घेऊ शकता. वेलची पावडर 1 चमचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता कढईत 3 वाट्या चिरलेला गूळ घ्यायचा आहे.
त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. 2 चमचे तूप घालूया. गुळाचा पाक करतानाही गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. प्रमाण परत एकदा सांगते. 4 वाट्या तीळ, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट म्हणजे एकूण 5 वाट्या घेतल्या आहेत आणि चिरलेला गूळ 3 वाट्या घेतलेला आहे. गूळ विरघळतोय तोपर्यंत ताटाला आणि वाटीला तूप लावून घेऊया. पाकाला उकळी आलेली आहे. इथे एक टीप सांगतेय, गॅस लो फ्लेमवर ठेवून पाकाला उकळी आली की बरोबर 3 मिनिटं पाक उकळू द्यायचा. 3 मिनिटं झालेली आहेत. यामध्ये आता तिळाचं कूट घालूया. हे बघा, लगेच घट्टसर गोळा तयार होतो. तुम्ही नेहमी वड्या करत असाल तर सवयीने पाक कळतो, अगदी अशी मिनिटं मोजावी लागत नाहीत. पण तुम्ही पहिल्यांदाच वड्या करत असाल तर शक्यतो अशी मिनिटं मोजूनच तिळकूट पाकात घाला, म्हणजे अजिबात चुकणार नाही. आणि चुकून मिश्रण थोडंसं आधी पाकात घातलं गेलं तरी काही बिघडत नाही. अशा वेळी मग घट्टसर गोळा होईपर्यंत गॅसवरच ठेवायचं, पण त्यावेळी सतत परतत राहायचं, नाहीतर मिश्रण लगेच करपतं. मिश्रण तयार झालेलं आहे. एकाच मिश्रणात आपण लाडू आणि वड्या करणार आहोत, त्यामुळे यातलं अर्ध मिश्रण मी ताटावर थापणार आहे. ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. त्यावर मिश्रण घालून वाटीने थापून घ्यायचे. थापून झाल्यानंतर याला असा चौकोनी आकार द्यायचा, म्हणजे वड्या व्यवस्थित पाडता येतात. हे 1-2 मिनिटं असंच ठेवायचे. हे उरलेलं अर्ध मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊया. मिश्रण थोडंसं कोमट झालं की याचे लाडू करायचे आहेत. वड्या कट करूया. वड्या तुम्ही लहान मोठ्या पाहिजे त्या आकारात कट करू शकता. या वड्या आणि लाडू अगदी सॉफ्ट होतात, त्यामुळे ज्येष्ठ व्यक्तीही या वड्या किंवा लाडू सहज खाऊ शकतात. हे बघा, वड्या लगेच निघून येत आहेत. मिश्रण कोमट झालेलं आहे. लाडू करूया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं.
हे बघा, अगदी सहज लाडू वळले जात आहेत. असेच बाकीचेही लाडू करून घेऊया. सगळे लाडू करून झालेले आहेत, अगदी थोडेच लाडू करायचे राहिलेत. हे बघा, मिश्रण आता गार झालेलं आहे, तरीही लाडू छान वळले जात आहेत. लाडू करताना अगदी शेवटी शेवटी मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं तर 1 मिनिट गॅसवर ठेवून थोडंसं गरम करायचं आणि लाडू वळायचे. वड्यांप्रमाणेच हे लाडूसुद्धा अगदी सॉफ्ट होतात. तुम्ही असे लाडू आणि वड्या करून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच गोड रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.